विशाल बोंद्रे स्वर्गीय शिवाजगर ग्रुप वाकड. 9 वरती बडेबाबा प्रसन्न रुद्राक्षर आंबेकर वडकी आणि 10 वरती जय बजरंगबली प्रसन्न विठ्ठल दादा शेंडगे. हा गाडी क्रमांक 30 आहे.
6 सुटण्यासाठी सज्ज. बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, सहकार्याची भावना ठेवा, कारण 11 वाजलेत, आत्ताशी 5 गट झालेत, 10 खाली गेलाय. 11 ते 20 बैलगाडी मालक आपल्याला फक्त वेळ दिला जातोय 8 मिनिटाचा, त्यामुळे कुणी थांबू नका, पटपट गाड्या झुंपून या ठिकाणी संयोजकांना सहकार्य करा. 11 ते 20 वाले गाड्या झुपायला घ्या. हो, एक नंबर तासवले, एक नंबर तासवले, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी चुरस चालू झाली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान म्हणून या ठिकाणी या मोरगावकरांना संबोधलं जातं. त्या मैदानातला गाडी क्रमांक 6 पळतोय आणि 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळते, डोळ्याचं पारदं फेडणारी गाडी, अतिशय सुंदर.
लखन आणि अर्जुनची गाडी.
गाडी क्रमांक 6 चा निकाल. गाडी क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न अमोल शेठ शेळके यांचा स्पीड किंग लखन या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेला सोन्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. मनोहर शेठ चव्हाण करड छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाल आणि त्याचा जोडीला बापूशेठ आंबेकर विजय शेठ राठोड यांचा अर्जुन पाला. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर आणि गाडी सेमीसाठी पात्र. 7 सुटण्यासाठी सज्ज. 7 मध्ये एकला धारपुरी.